आठव्या क्रमांकाचे मानकरी आमदार केसरी भावी आणि दिव्या चौराडेकरांचं मैदान आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून गाडी श्री केरबा सेठ मोडक वडकी स्वराज भैया पिंडू सेठ मोडक वडखी पुणे या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर असे गाडी पहा हुजूर पाला रमेश आपा पडवे सोनाय आणि या ठिकाणी नारायण पटोले यांचा या ठिकाणी छंदर पहाला आणि त्यांच्या जोडला सोमनाथ वादळ पाहला वादळाच्या आठ नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी हा सुद्धा एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातला इतिहास आहे कारण बऱ्याच ठिकाणी पाहिलं जातं गावागावातली बैल पाहतात परंतु पैदा होत नाही पण आज या ठिकाणी निमगावकरांनू दाखवून दिलं आणि सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी झाली तास क्रमांक आठ वरून गाडी अर्ध नारी नटेश्वर वेदा साहेब प्रसन्न सावकार ग्रुप शंभू ग्रुप निमगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाली अर्धनारी नटेश्वर प्रसन्न वेता साहेब प्रसन्न सावकार प्रसन, ग्रुप शंभू ग्रुप निमगाव निमगावकरांचा घरचा साज पळाला शंभू आणि सावकार ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानपट खवला तास क्रमांक चार दोन धावली गाडी कुमारी ईश्वरांजली पवार खरे लाखो ड्रायव्हर आपसिंग या गाडीचा सहावा सुंदर अशी गाडी पाहली कैलासवाशी पडगे पनवेल प्रांश सूर्यवंशी वांगी यांचा मेहबूब पहाला आणि त्यांच्या बरोबर आराध्या गणेश अनपटवाई ग्रुप भाकर यांचा खंड्या पाहला खंड्या आणि मेहबूब आजच्या मैदानातले सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि पाच पासून एक पर्यंत सुंदर आणि काटाखीर लढत झाली त्यामध्ये दोन सामने झाले चार आणि पाच मध्ये सामना झाला त्यातली पहिली गाडी आहे दास क्रमांक दोन वरून गाडी जय बाळू मान भेट यमगार मासुने प्रकाश सुळे झरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच मध्ये सामना नंबर आला सुंदर असे गाडी पाहाली भगुनाथपासून बापूसाहेब बरे वाघोली उमेश हरपळे पुरसुंगी अधिक पलवान कलंबीकरांचा शंभू पाहला आणि त्यांच्या बरोबर आकाश वालेकर नरेगाव सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे आणि राजे फार्माऊस यांचा किस्मत किस्मत या ठिकाणी किस्मत पहाला किस्मत आणि शंभूची गाडी आजच्या मैदानातील चार आणि पाच साठी मानकरी ठरली चार आणि पाच मध्ये दुसरी सामन्याची गाडी आहे दोघाचं बक्षीस एकत्र केलं जाईल रक्कम एकत्र केली जाईल आणि दोघांना समान वाटली जाईल आणि धालीसाठी चिठ्ठी केली जाणार आहे ती दुसरी गाडी आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी अथर्व ट्रेडर्स निगडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच मध्ये विभागून नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली आतर्व ट्रेडर्स निगडी अरुण शेठ दिगे कर्ज बिपिन शेठ यांचा या ठिकाणी मल्हार पाहला आणि त्यांच्या बरोबर माऊली यांचा लारा आणि लारा मल्हार आजच्या पाच या क्रमांकाचे मानकरी ठरले ज्याप्रमाणे चार आणि पाच मध्ये सामना झाला त्याचप्रमाणे दोन आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत झाली आणि पाच आणि व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन पुन्हा एकदा निकाल पाहिला त्यामध्ये सुद्धा सामना झाला दोन आणि तीन मध्ये त्यामध्ये पहिली गाडी आहे तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी अण्णासाहेब घाडगे सरपंच गोपा भाऊजी चाळीसगाव अमोल पैलवान वाठेगाव या गाडीचा तृतीय क्रमांक आणि द्वितीय क्रमांक सामना आला सुंदर अशी गाडी पाहली आपासाहेब गाडगे सरपंच गोपा भाऊजी चाळीसगाव अमोल पैलवान वाठेगाव आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे बाळासाहेब मोपरे कुटरे यांचा या ठिकाणी घाट्या पाहला आणि त्यांच्या बरोबर हर्षवर्धन भोसले वागिरीकरांचा सर्जेराव सर्जेराव आणि घाट्या आजच्या मैदानातील दोन आणि तीन नंबरचे मानकरी ठरले दुसरी गाडी सामन्यातली दोन आणि तीन ची तास क्रमांक एक वरून लावली गाडी श्रीनाथ से धुमा सुसगाव ड्रायव्हर गुणावरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन मध्ये विभाग होणार आला सुंदर अशी गाडी पाहली पहिला रोहन जांभळे जांगुळवाडी भैयाऱ्यावर गुनवरे यांची रायफल पाहली आणि त्यांच्या बरोबर मोहील शेठ धमाव सुजगाव अर्णव शेठ चाळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे बवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर आजच्या मैदानातील दोन आणि तीन चे मानकरी ठरले आणि आज जे मैदान संपन्न झालं कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार आदरणीय मनोहरदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं दोन ते तीनच दिवसात नियोजन झालं आणि नियोजन झाल्यानंतर ऐतिहासिक मैदानामध्ये खरोखर इतिहास झाला ज्याला संघर्ष योद्धा म्हणून गेली सहा महिने लंपीत घालवली हार गेला नाही कारण मालक आहे मागील वर्षी सन दोन हजार चोवीस ला श्री जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा झाला त्या चे रथाचे मानकरी हरिभक्ता पारायण निखिल महाराज कोरडे आणि प्रवीण सिंह दसवरकर यांची सुंदर अशी गाडी पहाली तास क्रमांक वरून आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी गाडी पात्र आई मोकाळी माता शंभू शंभूबाजी ग्रुप खडक वाचला मैदानातील प्रथम क्रमांकाचे का मार्करी सुंदर अशी गाडी पहाली जो बैल या ठिकाणी मरणाच्या दारातून दोन वेळा या ठिकाणी मालकाने मागे घडून आणला असा या ठिकाणी मोकाय माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वाचला परवा निखिल शेटकोर्डे खडक वाचला प्रवीण शेठ धसवडकर यांची या ठिकाणी बुलट पळाली आणि त्यांच्या बरोबर विश्वजित बिलक्रिंगे यांचा चित्र्या पाहला चित्र आणि बुलट आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला विजयदास मालकांचा चालकांच मी आयोजक कमिटीच्या वतीनं आणि आदरणीय आमदार मनोदरा घोरपडे युवा मंचाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आठ नंबर